मराठी आंतरभारती इयत्ता दहावी, पाठ क्रमांक नऊ, पाठाचं नाव आहे तरफ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तरफ या पाठाचे प्रश्न उत्तर पाहूया. प्रश्न क्रमांक एक, आकृत्या पूर्ण करा. अ आर्किमिडीजचे गुणविशेष. नंबर एक, जिज्ञासू. नंबर दोन, हुशार. नंबर तीन, तार्किक विचारक्षमता. नंबर चार, निरीक्षण शक्ती. त्यानंतर आय आ आहे हायरो राजाचे गुणविशेष. नंबर एक, भूमितीबद्दल आस्था. नंबर दोन, गुणीजनांचा चाहता. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, योग्य पर्याय निवडा. अ आर्कीला हायरो राजाच्या दरबारी जाताना आनंद झाला होता, कारण? उत्तर लिहा, तर्फेच्या बाबतीतील त्याची कल्पना प्रत्यक्षात आली. त्यानंतर दुसरा आहे आ असत्य विधान शोधा. त्याचं उत्तर आहे, रस्त्यावर अजिबात रहदारी नव्हती. त्यानंतर तिसरं आहे, खालील शब्दासाठी आलेली पाठातील विशेषणे शोधा व लिहा. घरे, जुनाट घरे. सूर्यप्रकाश, स्वच्छ सूर्यप्रकाश. गणित, क्लिष्ट क्लिष्ट गणित. त्यानंतर ई आहे रत्न जडित मुकुट. त्यानंतर उ अगडबंब दगड. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, छोटापासून छोटासा हा शब्द तयार होतो, तसे खालील शब्दांना सा प्रत्यय लावून शब्द तयार करा व लिहा. अ लहान, लहानसा. आ बारीक, बारीकसा. पुरे, पुरेसा.
नाही, नाहीसा. त्यानंतर पाचवा आहे, खालील वाक्प्रचारांचा योग्य अर्थ शोधा. अ टक लावून बघणे. उत्तर येईल एकसारखे बघणे. त्यानंतर दुसरं आहे काढता पाय घेणे. उत्तर येईल निघून जाणे. ई भांबावून जाणे, गोंधळून जाणे. गऱ्हाणी करणे, तक्रारी करणे. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, अचूक शब्द ओळखून लिहा. अ त्यामधला दुसरा शब्द हा अचूक आहे. आ आ मधला दुसरा शब्द तालमीला हा अचूक आहे. त्यानंतर ई मध्ये तिसरा शब्द घराणी हा अचूक आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सात, खाली दिलेल्या वाक्यातील क्रियापदे ओळखा व अधोरेखित करा. विजयने लाडू खाल्ला खाल्ला. मुलांनी टाळ्या वाजवल्या वाजवल्या. वैष्णवी वैष्णवी सुंदर चित्र काढते काढते. शिक्षकांनी मुलांना प्रश्न विचारले विचारले. त्यानंतर आहे आठ, खाली काही म्हणी व त्यांचे अर्थ दिले आहेत, त्यांच्या योग्य जोड्या लावा. नंबर एक, अति तिथे माती. अति तिथे माती याचं जोडी येईल कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो. त्यानंतर आहे थेंब थेंब थळे तळे साचे. त्याचं आहे तिसरं, थोडे थोडे जमवत राहिले म्हणजे कालांतराने मोठा संचय होतो. पळसाला पाने तीनच. पळसाला पाने तीनच. त्यानंतर त्याचं उत्तर येईल दुसरं, कोठेही गेले तरी मनुष्य स्वभाव सारखाच असतो. त्यानंतर शेवटचं आहे ऐकावे जनाचे करावे मनाचे. त्याला पहिला आहे सर्वांचा विचार घ्यावा परंतु आपणास योग्य वाटेल ते करावे. त्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ स्वमत आहे. अ पाठातील भला मोठा दगड हलवण्याच्या प्रसंगाचे वर्णन तुमच्या शब्दात लिहा. चला उत्तर लिहा. एका भल्या मोठ्या दगडाजवळ सारे लोक एकत्र गोळा झाले होते.
एकदम जोरजोरात आरडाओरड ऐकू आली. आर्कीचे लक्ष तिकडे गेले. त्याने तिथे पाहिले की लोक मोठा दगड हटवण्याचा प्रयत्न करीत होते, परंतु दगड हटत नव्हता. म्हणून त्याने एक लाकडी वासा तयार केला व तो दगडाखाली खुपसला व त्या वाशाखाली लाकडाची एक गंडेरी ठेवून लोकांना शक्ती लावण्यास सांगितले शक्ती लावण्यास सांगितले. हळूहळू तो मोठा दगड सरकला, खड्ड्याबाहेर आला. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, आर्किमिडीजच्या जागी तुम्ही असता तर त्यावेळी तुम्ही खड्ड्यातील दगड हटवण्यासाठी काय केले असते, त्याची कल्पना करा व लिहा. उत्तर आहे, आर्किमिडीजच्या जागी मी असतो तर माझ्या मोहल्ल्यातील बलवान लोकांना बोलावले असते, कारण एकट्याने काम जमत नसेल तर सहकार्याने करावे हे मला माहीत आहे. दगड हटवणे हे काम अतिशय अवजड आहे. सर्व माणसांना गोळा करून, दगड हटवण्याची साधने गोळा करून एकजुटीच्या शक्तीने दगड हलवण्यात यशस्वी झालो असतो.